हाय कर. हाय, हॅलो, welcome आणि स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. सो अगेन आम्ही निघालो आहोत छोट्याशा भटकंतीवरती इथे जवळपास tamhini ghaतात दुग्गाला घेऊन. दुग्गा, कुठे चाललोय आपण? काय बघायला चाललोय?
Waterfall.
Waterfall बघायला चाललोय. तुला पाण्यात भिजायचं आहे?
हो.
हो. कुठे आहे तुझं युनिकॉर्न? कुठे आहे? तू युनिकॉर्नला पण भिजवणार आहे?
न.
हा, भिजवणार आहे?
हो. हं.
हम्म. म्हणजे चिवते.
त्याने तो मारते पहिला मी नाही waterfall मध्ये.
हो का? धुणार आहे का तो?
हं.
अच्छा, बरं. म्हणजे चिवत आहे का? म्हणजे चिवते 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 चिवते. काय म्हटलं तू? दार उघडू? हा, उघडू का दार? हं? कशाला? हा, काय ओलं व्हायला? हं. तुला भिजायचंय पावसात?
हो.
बर,
मम्मी मी
थांब थांब थांब. सो आता आम्ही आलो आहोत ताम्हिणीच्या waterfall जवळ आणि प्रेमल गेला आहे waterfallचा हाल हवाल बघायला. खूप गर्दी आहे का? ॲक्च्युली गर्दी तर नाही आहे रोडनी काहीच. जाऊया, कारण आम्ही वीकडेजमध्ये आलो आहोत, त्यामुळे गर्दी अजिबात नाही आहे. कुठे जायचं आहे?
आता भैया
waterfallला जायचं आहे.
भैया.
अरे बाळा, पाणी जास्त असलं तर नाही जायचं. पाणी जास्त असलं तर जायचं का? नो. सो प्रिकॉशन घ्यावीच लागतात मुलं सोबत असले की. म्हणून प्रेमल जाऊया जाऊया म्हणून प्रेमल चेक करायला गेला आहे की पाणी किती आहे आणि गर्दी तर नाही. जर पाणी खूप असेल आणि गर्दी खूप असेल तर आम्ही स्किप करू आणि पुढे जाऊ. चिकू, हाय, से हाय.
कोको कोको चिवताई, ए चिवताई हाय कर. काय का हा घेते थांब. ए कुकू, ए कुकू.
तोंड घाल आतमध्ये, तोंड घाल. कर कर कर. ए थांब, तिथेच थांब. बस दे लास्ट टाइम. जोरात दे, जोरात दे. ये म्हणा पटकन ये. काय आहे ग? हा काय आहे? स्नेल आहे. अरे खेळले ना तुम्ही, बस झालं, निघा आता, बस झालं, खूप पाणी खेळून झालं. दुग्गा,
काय बाबा, जायचं घरी? दुसरीकडे म्हणते का?
हे एवढे पाण्यात खेळल्यानंतरही यांना पाण्यातून बाहेर नाही यायचंय आणि दोघंही पान कोंबडे निघायलाच तयार नाही.
काय काय? हो, झालं झालं, चल निघ घरी चल.
दुग्गा, तुला मजा आली waterfall मध्ये?
असं असं मुंबई.
मी तुला काय विचारते, waterfall मध्ये मजा आली की नाही? हो. हम्म तू फ्रेश झाला आता? कपडे चेंज केले तू? हो. हम्म हो, चला आता कुठे जाणार आहोत आपण? आता आपण जाणार आहोत हम्म, कुठे?
मम्मा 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 खायला.
मोमो. सो आम्ही लंच केलाय क्विक बाईट मध्ये. लंच सो सो होता, ठीक आहे, म्हणजे चांगला होता, बट प्राइस वाईज थोडं हायर साईड होतं. टेस्ट ठीक आहे, चांगली आहे, व्यवस्थित आहे. आता जातोय समोर कुंडलिका व्हॅली.
बेबी से हाय. इकडे बघून बघ, हाय. इकडे बघ ना. नाही, खाली नको मग, पुढे नको जाऊ मग, खाली गेलं तर पुढे नको जाऊ मग.
काही दिसणार
किती धुकं आहे.
बच्चों बताओ, घंटे में कितने मिनट होते हैं?
विचारावं लागेल समोर. ते दिसलाच नाही धुक्यात.
मैम ये तो नहीं पता, पर मिर्ची पर हर घंटे एड्स कम और गाने ज्यादा होते हैं, ये जरूर पता है।
पाईपलाईन आहे तिथे.
कुंडलिका व्हॅलीला गेलो तरी दिसेल का पण?
नाही, आता इथंच आहे ना, हे असंच आहे हे तर मला नाही वाटत ते निवडल एवढ्या लवकर.
खूप जास्त धुकं आहे,
हम्म?
खूप जास्त धुकं.
परतून घेऊ.
ठीक आहे, चालतं. मागे भेटला एखादा स्पॉट तर थांबू.
मग आता नाही आहे काही असं विशेष म्हणजे, मग घरीच जावं लागेल.
हम्म हम्म
काय करायचं?
चला.
जायचं घरी.
हम्म. सो आम्ही कुंडलिका व्हॅलीच्या जवळपास पोहोचलो आहोत, पण इथे खूप पाऊस आहे आणि खूप धुकं आहे आणि ऑलरेडी यांचं दोघांचं ओलं होऊन झालंय, भिजून झालंय पावसात आणि परत आता भिजायची शक्ती नाही आहे. आणि दुर्गा झोपली आहे, जेवण केलंय तिने छान आणि झोपली आहे. सो बघू मागे जर कुंडलिका व्हॅली परत दिसली, रिटर्न घेतोय गाडी आणि मागे एखादा स्पॉट दिसला तर थांबूया, नाहीतर मग सरळ पुणे, बॅक टू पुणे, कारण धुकं खूप जास्त आहे, काहीच दिसत नाहीये रस्त्याने. कुठे क्लाउड्स? हे बघ, क्लाउड्स मध्ये आपण बघ, सगळीकडे क्लाउड्स आहे बघ. हा हा, असं घे, पाणी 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 कर, पाणी पाणी कर. हा बघ पाऊस येतोय. हम्म.
टायगर पण
हो का, टायगर पण हात करतो का अशा?